आम्ही आलो होतो तेव्हा किती गर्दी होती, क्यू मध्ये इतके लोक थांबले होते आणि आता हे बघा एकदम शांत झाले. इथे एवढी क्यू होती ना आणि आता सगळं रिकामं झालेलं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात सकाळच्या सव्वा सात झालेले आहे आणि आम्ही सगळे तयार झालेलो आहोत आणि आम्ही जाणार आहोत आज वॉटर पार्कला. पण हे जे वॉटर पार्क आहे ते जर्मनीला आहे, जर्मनीला जाणार आहोत. या अगोदर वॉटर पार्कला गेलो होतो तर ते बेल्जियममध्ये होतो आणि ऑलरेडी आम्ही तीन चार वेळेस तिथे गेलेलो आहोत. मला आम्हाला अजून न्यू एक्सपिरियन्स पाहिजे, थोडंसं वेगळं वॉटर पार्क पाहिजे. ॲक्च्युली याच्यापेक्षा पण अजून एक छान होतं, पण ऑलरेडी त्यांचे जे तिकीट्स आहे ते बुक झाले होते, म्हणून मग आम्ही दुसरं दुस दुसऱ्या ठिकाणी जायचं डिसाईड केलेलं आहे. आणि इथून जायला आपल्याला तीन तीन तास तरी लागते, तीन साडेतीन, गाडी चार्ज करावं लागली तर साडेतीन तास लागतील आपल्याला. आणि आजचा जो दिवस आहे तो एकदम मस्त असणार आहे, खूप एन्जॉय करणार आहोत. ब्लेस you बाबू. खूप एन्जॉय करणार आहोत कारण की आज twenty two twenty three degree temperature आहे. तुम्हाला सांगितलं कालच्या व्हिडिओमध्येच का आम्ही टेम्परेचर बघून प्लॅनिंग करत असतो.
ट्वेंटी फाईव्ह आहे आज.
हां, आज ट्वेंटी फाईव्ह आहे, आज ट्वेंटी फाईव्ह डिग्रीज आहे आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत.
हम्म.
आणि परिबेलाला स्पेशली बीचवर असो किंवा असं पाण्यामध्ये खेळायला खूप खूप आवडतं. आणि गेल्या आठ दिवसापासून आमचं ठरवतं आता जाऊ नंतर जाऊ, आता जाऊ नंतर जाऊ, पण फायनली आज मुहूर्त लागलेला आहे. तर सगळे बॅग तर रेडी केलेली आहे. इथे आम्ही बॅगमध्ये आमचे स्विमिंग कॉस्ट्युम वगैरे जे आहे ते आम्ही ऑलरेडी घेतलेले आहे. वॉटर बॉटल्स तर ते आहे ऑलरेडी गाडीमध्ये आणि चहा बनवून घेतलेला आहे. आता कसं सकाळी सकाळी एवढं चहा पिलं जात नाही, तर मी थर्मासमध्ये चहा घेतलेला आहे बनवून, कारण की एवढ्या सकाळी सकाळी ना असं कॉफी पण प्यायची इच्छा होत नाही, म्हणून आम्ही विचार केला चला आता मी ना चहाच बनवून घेऊन जाते. तर थर्मासमध्ये ते पण घेतलेले आहे. परिबेला पण ऑलरेडी रेडी झालेले आहे. तर चला परी सँडल घालून घे, चल निघूया. आणि ही जी जर्नी आहे जर्मनीपर्यंत जाण्याची ती पण दाखवू आणि वॉटर पार्कमध्ये थोडंसं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न.
चला.
चला निघालो आम्ही आणि बरोबर आता सात पंचवीस झालेले आहेत आणि आम्ही जाणार आहोत कलोनला, कलोनच्या वॉटर पार्कला. आणि कलोनला आम्ही कधी कधी फ्लाईट सुद्धा घेत असतो. कलोनचं जे कलोनचं जे एअरपोर्ट आहे तिथून आपण मागच्या वेळेस इटलीला घेतली होती ना फ्लाईट, आणि बऱ्याच वेळा आम्ही तिकडनं फ्लाईट्स घेतो.
इटलीला, ग्रीसला.
ग्रीसला, इटलीला,
हम्म, दोन तीन वेळा घेतली आपण.
हम्म जसं पॉसिबल.
आता मागे कुठेतरी गेलो होतो तिथून, त्या त्यावेळी पण गेलो होतो.
माल्ताला,
माल्टाला, हा बरोबर, तिथूनच गेलो होतो.
हा माल्ताला पण आपण कलोनवरनच गेलो होतो. आणि कल कलोनवरनं पण फ्लाईटची जी कनेक्टिव्हिटी आहे ती पण चांगली आहे नाही का?
हम्म. हो.
म्हणजे फ्रान्सवरनं कधी, मग कलोनवरनं कधी, जर्मनीवरनं.
जिथून तुम्हाला चांगली मिळते, चांगले रेट्स मिळतात, ते शोधायचं, कम्पेअर करायचं.
हम्म हम्म.
आणि कलोन सिटी पण आपण गेलो होतो एकदा फिरायला.
हो, मस्त आहे.
ते खूप छान सिटी आहे. तिथे एक चर्च आहे, खूप जुनं चर्च आहे, ते खूप फेमस आहे. आपण दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये.
आपण दाख दाखवलेलं आहे ते आणि खूप खूप वर्षापूर्वीचं आहे ते.
हो.
आणि एक दिवस म्हणजे आपण सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तिथेच होतो. आणि तो व्हिडिओ पण तुम्हाला आवडला होता, कारण की थोडंसं वेगळं दाखवलं होतं आपण.
हम्म. आणि आम्ही लवकर याच्यासाठी निघतोय की तिथे गेल्यानंतर ना खूप गर्दी होऊन जाते.
आणि हो.
आणि हा हे जे वॉटर पार्क आहे तिथे आपण ऑनलाईन तिकीट्स बुक नाही करू शकत.
हम्म
मग ऑन the spot तुम्हाला तिकीट्स परचेस करावे लागतात. पण तिथे आज एकतर आता हा जो वीक आहे तो वेकेशन वीक आहे, मुलांना सुट्ट्या आहेत, परत ऑफिसेसला सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे काय झालं तिथे खूप गर्दी असते.
हम्म हम्म
त्यामुळे जे दुसरं वॉटर पार्क आहे ते पण कम्प्लिटली बुक आहे.
हम्म
म्हणून आम्ही लवकर जाऊ, ऑलमोस्ट नाईन फोर्टी फाईव्ह किंवा टेन टेन ओ क्लॉकपर्यंत आपण तिथे रीच होऊन जाऊ.
हम्म
आणि ते नाईन थर्टीला ओपन होतं, म्हणजे मग आपल्याला एवढा वेट करावा लागणार नाही तिकीटसाठी.
हम्म. मागच्या वेळेस बेल्जियमला गेलो होतो ना, आम्हाला लेट झालं होतं ना, अक्षरशः क्यू मध्ये आम्ही दोन तास थांबलो होतो. इतका कंटाळा आला होता आणि स्पेशली परिबेलाला उभं राहून कंटाळा आला होता. मध्ये मध्ये ते बसत होते, पण शेवटी दोन तास खूप जास्त होऊन जातात. त्यामुळे ऍक्च्युली आम्हाला साडेसहालाच निघायचं होतं, पण मग काल ना मी दमली होती म्हणून म्हटलं आपण थोड्या म्हणजे साडेसात पर्यंत निघूया, तर ठीक आहे. पण मग पोहोचून जाऊ, दहा पर्यंत पोहोचून जाऊ, नाहीतर आम्हाला क्यू मध्ये थांबायचं नाहीये, कारण की खूप कंटाळा येतो. एक तास आम्ही पुढे आलेलो आहोत आणि सर्वांना आता भूक लागलेली आहे. आता एका ठिकाणी आम्ही थांबतो आणि परी म्हटली मग मी झोपते, पण तिला काही झोप लागली नाही. आणि दुसऱ्या रस्त्याने पण आम्ही जाणार होतो, पण तिथे ना असे खूप सारे असे म्हणजे ऑप्शन्स नाहीये ना, चार्जिंग स्टेशन्स आहे ना, बेक बेकरीज वगैरे आहे, तर काहीच नाहीये त्या रोडला पण. म्हणून सांगितलं आपण कंटिन्यू हाच रोड करू. इथे खूप सारे चार्जिंग स्टेशन पण आहे आणि खाण्यासाठी पण ऑप्शन्स आहे. आणि इथे खाण्याचे ऑप्शन्स म्हणजे तुम्हाला माहिती आहे क्रॉसॉन वगैरे तेच, पण ठीक आहे. आता जाता जाता ते खाऊ आम्ही. आणि तसं मग तिथे काय आहे ऑप्शन्सला तर ते तर मी तुम्हाला दाखवेन तसं.
पण ह्या रोडने आपल्याला एक्स्ट्रा दहा पंधरा किलोमीटर लाव जावं लागेल एक्स्ट्रा, पण ठीक आहे.
हम्म हम्म
पण मग ॲटलिस्ट कॅफेज वगैरे तरी आहे, नाही तर त्या रोडला कॅफेजच नाही आहे.
ऑप्शन्स राहतात. हम्म हम्म हम्म
आणि तो रोड पण छोटा आहे, हा तरी हायवे आहे मोठा.
हम्म आणि चार्जिंग स्टेशन पण भरपूर आहे इथे.
आपल्याला गरज नाही आता चार्ज करायची ह्यावेळी, आपल्याला डायरेक्ट तिकडे जाऊ शकतो.
हम्म हा हा हम्म
पण कॅफेचा प्रॉब्लेम आहे त्या रोडवर, जो बीटबर्ग म्हणून एक आहे सिटी, त्या रोडने जातो आपण.
हम्म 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 हम्म
पण आता आपण इथून ह्या सारबुकन म्हणजे ट्रियर, त्याच्यानंतर सारबुकन आणि मग त्यानंतर डायरेक्टली कलोन असं जाऊ.
हम्म साबरुकनला पण आहे ना चांगला आहे फिरायला, आम्ही पण जातो कधी कधी ते शॉपिंगला.
हम्म.
आणि कर्नूलला तर आपण नेहमी जात असतो.
आता आम्ही जिथे बेकरी आहे त्या ठिकाणी थांबलो आहोत आणि पटकन खातो दहा पंधरा मिनिटामध्ये आणि लगेच आम्ही आमची जर्नी कंटिन्यू करतो. आणि मस्त ऊन आलेलं आहे एकदम. बेला चल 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 चला,
करायचे.
हा चला पुढे चला चला. ते दरवाजा लावायचा ना परी, ओपनच होता. चला. हॅलो हॅलो,
म्हणजे गाडीला काय घ्यायचं कसं काय घ्यायचं आपल्याला? आपण तिथे बसूया मस्त पटकन
खाऊ शकतो. हे नको ना, हे आपण मागच्याच खाल्लं होतं, ते चांगलं लागतं ना.
सगळे घेऊ शकतो. So we'll take this one.
What?
Socialise. <laughs> Okay.
इथे एवढे ऑप्शन्स आहेत.
छान आहे म्हणजे.
एकदम असं मस्त बेकरी मध्ये आल्यावर कसं किती मस्त वास येतो, अगदी तसंच आहे.
तुला काय माहिती काय घ्यायचं? Yeah, they are deciding, the girls.
खूप सारे ऑप्शन्स आहे. तर आता घेतलेला आहे
देते
आणि इथे चहा आमचा.
क्रोसान इतकं फ्रेश होतं ना.
हम्म. आणि आता कसं आम्ही ना इथे गर्म जर्मनीचे जे गाव असतात ना तर तिथे आहोत आणि या छोट्या छोट्या गावांमध्ये ना अशा बेकरीज खूप साऱ्या असतात आणि एकदम फ्रेश.
हो.
आणि इथे तर मला असं वाटतं जर असं रेट कम्पेअर केला ना तर मग इथे थोडंसं स्वस्त असतं असं हायवे हायवेपेक्षा.
हम्म हायवेपेक्षा. हा, तर मग जर्मनीमध्ये आपला इंडियन चहा, क्रोसान आणि यांचं काहीतरी आहे, त्यांचं पण चॉकलेट क्रोसानच आहे.
हम्म.
है ना मला
कारण की कॉफीने तलप नाही जात, म्हणून मग मी चहा घेऊन आले.
<laughs> तलब.
खाऊन झालं आमचं आणि ते क्रोसान आणि ते इतकं इतकं फ्रेश होतं आणि चहा पण आज माहित नाही असं खूप चांगला लागत होता ऍक्च्युली प्यायला. म्हणजे आणि तुम्हाला माहित थर्मासमध्ये तसं पण काही गरमच राहतो, चहा गार होत नाही, पण चांगला लागत होता हा चहा. आणि खाल्लं, आता बरं वाटतंय, थोडीशी एनर्जी आलेली आहे. आणि आमची ही जी जर्नी आहे आता परत आम्ही कंटिन्यू केलेली आहे आणि चांगलं वाटतं ऍक्च्युली. सकाळी ऍक्च्युली आम्हाला ना पाऊण तास लेट झालेला आहे. आम्ही दहा वाजेपर्यंत तिथे पोहोचणार होतो, पण आता साडे दहा अकरा वाजतील आता जायला, अकरा वाजतील, म्हणजे एक तास लेट झालेला आहे आम्हाला. पण ठीक आहे, पण अशा वेळेस ना मला असं वाटतं थोडाफार उशीर होतो.
अं, कुठं खायला वगैरे थांबायचं असेल तर काही कॅरी केलं असतं तर मे बी लवकर खाऊन आम्ही निघालो असतो, पण मग वेळच नव्हता आणि काल उशीर झाला होता आणि सकाळी पण मग आम्ही वेळेवरच उठलो आणि आवरलो आणि निघालो. पण ठीक आहे, काय नाही. आणि तिथे पण मग आम्ही जाणार आहे वॉटर पार्कला, तिथे पण मग ऑप्शन्स आहे जेवणासाठी, म्हणजे पिझ्झा वगैरे ते तर असतंच तिथे. मग ते अं, दुपारी आम्ही ठरवलेलं आहे. पण बाकीचं जर अजून काही दुसरे काय ऑप्शन असेल तर मग ते पण बघू आम्ही. जर्मनीचं हे छोटंसं टाउन आहे, तुम्हाला दाखवते. पण इथं बघितलं ना असं वाटतं स्वित्झर्लंडच आहे, कारण की तसेच सेम घरं, रस्ते आणि हो आणि ग्रीनरी.
हम्म, ते चॉकलेट सारखे.
तर स्वित्झर्लंड असं वाटतं, स्वित्झर्लंड स्टार्ट होतं ना तर जसा व्ह्यू दिसतो ना अगदी तसंच दिसत आहे. आणि लोक सायक भर येस आणि भरपूर लोक जे आहे ते सायकलिंग पण करत आहे.
सगळे हाऊसेस ते वूड यूज करतात. ते झालंय.
फायनली तीन तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलेलो आहोत.
आलो आपण. आता वन मिनिट राहिला.
येस. आणि परिबेला कधीचे विचारताय, झालं का मम्मा, किती वेळ राहिला, किती वेळ लागतोय?
मी एवढं बोलली. होप करो की युरोमध्ये क्रॉस your finger.
गर्दी तर आहे भरपूर, गर्दी तर आहेच. आम्ही पोचलो आणि ॲज युजल खूप गर्दी आहे. क्यू मध्ये थांबलेलो आहोत आम्ही. बघूया, एक तास तरी लागेल मला असं वाटतं. लवकर लोक आतमध्ये गेले तर मग लवकर होऊ शकतं, पण माहित नाही आता. आणि मनोजने ते सांगितलं, तुम्ही जाऊन क्यू मध्ये थांबा, मी गाडी पार्क करतो आणि बॅग पण घेऊन येतो, त्याच्यामध्ये आमचे कपडे वगैरे आहेत. म्हटलं ठीक आहे, नाही तर मग मनोज आणि आम्ही येईपर्यंत मग अजून गर्दी वाढून जाणार, मग अजून जास्त वेळ क्यू मध्ये आम्हाला थांबावं लागणार म्हणून.
एवढी मोठी लाईन आणि आता मागे पण लोक खूप झालेत.
पप्पा खूप मागे.
हा ना, चला
मामा
काय करू शकतो, तरी आपण लवकर येण्याचा प्रयत्न केला होता, पण लेट झालं, एक तास लेट झालं तरी ठीक आहे.
हो ना, लेट झालं आपल्याला.
पण मला असं वाटतं जसं बेल्जियमला दोन तासांना तिथं तर खूपच जास्त गर्दी होती, तेवढी नाहीये, अर्ध्या तासामध्ये होऊन जाणार, पटकन होईल.
हम्म
पण तिथे तर एवढं कंटाळा आला होता.
पटकन होत आहे.
पण ऑब्विस आहे, इथे सुट्टी असली ना, म्हणजे लागोपाठ तीन चार दिवस सुट्ट्या असल्या ना तर गर्दी असते. जेवढे पण पार्क्स आहे ना, आणि याच्यापेक्षा पण एक सगळ्यात जे अं, जर्मनीमध्ये म्हणजे युरोपमध्ये सगळ्यात फेमस जे वॉटर पार्क आहे रुलांटिका, तर तिथे तर अं, सांगितलं तीन चार दिवस आहे ना, तीन चार दिवस तिकीटच अवेलेबल नाहीये, सगळे बुक झाले.
हम्म
त्यामुळे मग आम्हाला तिथे जाता नाही आलं. ते तर खूप भारी, म्हणजे इथे तर आहे पण तिथं खूप भारी भारी राईड्स होत्या परिबेलासाठी तर स्पेशल. पण मग ठीक आहे, काय करू शकतो, येणं महत्वाचं, इथे आलो.
इथे होऊन जाईल, बघूया आता. एवढे लोक आहेत पुढे.
आम्ही आतमध्ये आलो आहोत आणि अर्धा तास लागला आम्हाला आतमध्ये यायला. आणि आता इथे क्यू मध्ये थांबलेलो आहोत. तिथून आम्हाला पुढे जायचं आहे, तिकीट्स वगैरे दाखवायचं आहे तिथे. अरे बेला चला,
माझं ते मला
तिकीट्स घेतले आम्ही आणि आता हे स्कॅन करून जायचं आहे आपल्याला आतमध्ये. थांबा, त्यांना जाऊ दे, थांबा.
नाही, इकडून जाऊया, इकडून जाऊया.
चला कर येतो, जा
हा जा,
जा परी, तू इथे जा.
ओके चला बरे मध्ये करूया.
लॉकर्सला पण हेच स्कॅन आहे ऍक्च्युली.
हम्म
बेला म्हणते मम्मा मी खूप एक्साइटेड आहे. सो आम्ही रेडी झालेलो आहोत आणि चाललो आता आम्ही स्विमिंग. चल बेला, स्विमिंग पूलचे बेला इकडे का?
इकडे ना,
इकडे नाही ना, तिथे.
नाही नाही इकडे इकडे तिकडे ना आपल्या पूलचं. तर ह्या तिघी रेडी झालाय.
आम्ही आम्ही आता जकूजी मध्ये आहे, मस्त एन्जॉय करतो आणि जेव्हा राईड्स करू तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू. थोडं पाण्यात खेळलो आणि त्यानंतर आम्हाला भूक लागली आणि त्यानंतर मग आम्ही फूड घेतलं. इथे मार्गरेटा पिझ्झा आहे दोन, त्यानंतर French fries with chicken nuggets घेतलं बेलाला, परीला पण इथं फ्रेंच फ्राईज, तिला सलाड घेतलं. आता आम्ही सगळं फ्रेंच फ्राईज पण खातोय, पिझ्झा पण खातोय, इथं चिकन पण खाणं चाललोय. आणि पिझ्झा ऍक्च्युली मार्गरेटा पिझ्झा खूप छान आहे.
हा ना, आवडलं का पाहिजे तुला?
हा, आणि दही मिरची विनेगरची नाही का ती मॅरिनेट, ती सलाड मध्ये असते.
हम्म
चला,
आणि अजून सुद्धा लोक येतात, जिथून आपण आलो होतो
गर्दी खूप गर्दी आहे
तिथे लोक येतात. आणि हा हे रेस्टॉरंट पण छान आहे ना.
तिथं, गर्दी नाही. आम्ही त्या बेल्जियमला जातो ना, तिथे तर फक्त पाऊण पाऊण अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास फक्त लाईन मध्येच थांबावं लागतं. इथे पाच मिनिटात नंबर लागतो लगेच. छान आहे.
आणि आपल्याला पे पण फक्त आपल्या या रिस्ट बँडने करावं लागतं, कार्डने किंवा रिस्ट बँडने आपण इथे पे करू शकतो.
खाऊन झालं सर्व आणि आत्ता बरं वाटतंय. खूप भूक लागली होती, खूप म्हणजे खूप. म्हणून म्हटलं अगोदर आपण काहीतरी खाऊन घेऊ आणि त्यानंतर मग पाण्यात खेळू, कारण की कसं भूक लागलेली असली का मग काय एन्जॉय करता येत नाही. मग पिझ्झा, मार्गरेटा पिझ्झा खूप खूप खरंच मस्त होता. आणि परिबेला गेलेले आहे इथेच बाजूला जे एकदम किड सेक्शन आहे ना तिथे, आणि मनोजसाठी थांबली होती. मनोजचं खाणं चाललं होतं त्यामुळे मग आता चाललो आम्ही. आणि थोड्याफार क्लिप्स शेअर करता आल्या तर करू. आणि खूप जास्त गर्दी असेल ना तर तिथे आम्ही ना खूप असं कॅमेरा फिरवत नाहीये, कारण की ऑब्व्हियस आहे प्रत्येकाची प्रायव्हसी असते. पण आमच्या आमचे जे छोटे छोटे मुवमेंट्स आहेत ते आम्ही तुमच्यासोबत नक्की शेअर. पर बेला खेळते, बेला. हे बघा या दोघींचं चाललंय मस्ती. ऍक्च्युली खूप मजा येते आणि अशी खूप अतिगर्दी नाहीये. म्हणजे आम्ही सगळे राईड्स केले, पण ते राईड्स करताना आम्हाला काही शूट करता आलं नाही.
ऑलमोस्ट सगळे राईट.
हो, ऑलमोस्ट सगळे राईड्स केले दोन दोन तीन तीन वेळा. पण आता आम्ही कसं पाण्यात खेळतो तर ते दाखवते मी तुम्हाला. बेला समोर आहे, बेलाला पण घेऊन जाते मी. थांबा एक मिनिट, बेलाला घेऊन येते.
तिकडून कोमल येते आता, कोमल आणि बेला.
मोस्टली इथे फॅमिलीजच आहेत.
उडी मारायची तुला? उडी मारते. आम्ही बाहेर आलो, अक्षरशः सहा साडेसहा तास आम्ही पाण्यातच खेळत होतो आणि इतकं दमलेलो आहोत. परी तर ते डोळ्यात पाणी जाऊन जाऊन परींना एकदम हे झाले एकदम, आणि दोघींना झोप येते खूप. परी आता बेलाला पण यांना झोप येईल. आणि आता आम्ही इथून इंडियन रेस्टॉरंटला थांबणार आहोत जेवण करण्यासाठी. तर कोणतं रे आम्ही दोन तीन बघितलेले आहे रेस्टॉरंट, पण इथून दहा किलोमीटरच्या अंतरावर रेस्टॉरंट आहे. आणि इथे आले तर तुम्हाला माहिती शावर एरिया वगैरे सगळं असतं. तर मग परी बेलाची आंघोळ सगळं झालं, मग कपडे वगैरे सगळे चेंज केले आणि आता निघण्याची वेळ आलेली आहे. आणि खूप खूप मजा केली आम्ही. आणि मी जास्त खूप व्हिडिओ सुद्धा शूट केला नाही, त्याचं कारण हेच होतं का म्हणजे आम्ही खूप खेळत होतो पाण्यात आणि टॅन पण होऊन गेलो.
हा, टॅन पण होऊन गेलो.
तुम्हाला माहिती आहे असं वॉटर पार्कला आलं तर टॅन होतोच. तर मस्त आता बघूया इंडियन रेस्टॉरंट गेल्याच्या नंतर आम्ही काय जेवण करतो हे दाखवेन तुम्हाला मी. चला निघायचं मग, चला चल बाबू, चल चल बाबू चल.
हो, चल.
मोबाईल
आपल्याला आता आपण जे जे परचेस केलं होतं ते पे पे करायचं आहे तिथे.
हो हो चला. आणि जे घातलं होतं वॉच सारखं त्याच्यामध्ये अगोदर स्कॅनिंग मध्ये पैसे कट होतात, मग पूर्ण बिल मग आपल्याला इथं पे करावं लागतं. आम्ही आलो होतो तेव्हा किती गर्दी होती, क्यू मध्ये इतके लोक थांबले होते. आणि आता हे बघा एकदम शांत झाले. इथे एवढी क्यू होती ना, आणि आता सगळं रिकामं झालेलं आहे. आणि हे जे पार्क आहे रात्री बारापर्यंत चालू असतं, म्हणजे मोस्टली काही जे पार्क आहे नऊ दहा वाजेपर्यंत असतात, पण हे बारा वाजेपर्यंत असतं रात्री. आणि दुपारी ते पिझ्झा वगैरे खाल्लं ना ते हेवी झालं होतं ऍक्च्युली, त्याच्यानंतर एनर्जी आली पाण्यात खेळायला.
हम्म अजून पण किती गाड्या आहे बघा ना, म्हणजे सर्व लोक अजून मध्ये आहेत.
हम्म
किती वाजले म्हणजे पावणे सात.
<laughs>
आपण एंट्री केली केली होती त्यावेळेस वाजले होते साडे अकरा,
अकरा वीस झाले होते, अकरा वीस.
अकरा वीस काहीतरी झाले होते. म्हणजे आपल्याला ऑलमोस्ट अर्धा तास लागला होता मध्ये जायला,
हम्म हो
थर्टी मिनिट्स. आणि आज ह्यावेळी पहिल्यांदा एवढं आम्ही खेळलो, परिबेला पण एवढ्या खेळल्या, मस्त मजा आली.
हम्म हम्म तेच ना.
आता हे आता आपण किती खेळलो हे काही समजणार नाही, म्हणजे ज्यावेळी घरी जाऊ आणि उद्या समजेल मग आपल्याला ते.
हम्म ते उद्या सकाळी. हा हम्म
आणि ह्या साईडला पण पार्किंग एरिया तिथे फुल होतं, त्यामुळे इकडेच लावली मी.
हम्म तर कलोनला चेन्नई शेफ म्हणून एक रेस्टॉरंट आहे, तर तिथे आम्ही आलो आहोत. मनोजने घेतलेला आहे सेट डोसा आणि परीने घेतलेला आहे आपला मैसूर डोसा आणि मसाला, हा मसाला डोसा. आणि आम्ही घेतलेली आम्ही घेतलेली आहे चिकन बिर्याणी. आज फ्रायडे आहे आणि परी बेलाला चिकन आवडतं, तर मग म्हटलं चला चिकन बिर्याणी. ओके चला आता आम्ही जेवण करतो, सर्वांना भूक लागलेली आहे. जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो आणि आम्हाला निघून एक तास झालेला आहे. आणि पण मी व्हिडिओ चालू केला नव्हता कारण की आम्हाला गाडीला चार्जिंग सुद्धा करायची होती. मग अर्धा पाऊण तास थांबलो आम्ही, चार्जिंग केली आणि मग आता परत आम्ही निघालो आहोत. आणि पोचायला लागणार आहे अडीच ते तीन तास, म्हणजे बारा साडेबारा होतील आम्हाला घरी पोचायला. आणि आम्ही सर्व झालेलो आहोत टॅन आणि खूप जास्त दमलेलो सुद्धा आहोत. परी तर झोपली, बेलाला आता झोप लागत नाहीये, ती म्हणते असं थोड्या वेळाने ती पण झोपणार आहे पंधरा वीस मिनिटानंतर. आणि मी आता पुढे बसले तर म्हणून मग मी झोपत नाही, कारण की मनोज गाडी <laughs> चालवतो.
बघू किती वेळ तू झोपत नाही असं.
तरी पण मी ट्राय करते झोपायचं, म्हणजे झोपायचं नाही, कारण की जे पुढे बसतात ना तर मग ते झोपायचं नसतं गाडी चालवणं.
बघूयात आपण.
नाही, मी आता आहे ना, अगोदर मला ना झोप लागून जायची, पण आता आहे ना खरंच खूप कंट्रोल केलेला आहे मी. मला तर मी सध्या झोपत नाही खरंच ना, म्हणजे खूप रात्र झाले तर एखाद्या वेळेस झोप लागते, पण असं दुपारी वगैरे अजिबात झोपत नाही मी.
हम्म.
तर ते थोडंसं कंट्रोलमध्ये आणलेलं आहे मी. तर बारा पर्यंत मी काही जागी राहू शकते, माझ्यासाठी काही काही मोठी गोष्ट नाही आहे ती. ठीक. रात्रीचे सव्वा दहा झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता इतका सुंदर व्ह्यू आहे. आणि अजून आम्हाला पोचायला एक तास आहे, म्हणजे आम- आम्ही साडे अकरा पर्यंत पोहोचू. इथं पण एकदम भारी दिसतंय बघा, तरी उजेड आहे थोडाफार. जस्ट घरी आलो, बरोबर बारा वाजलेले आहे ते बघा. आणि परिवेला गेल्या झोपायला आणि मी पण आता झोपते. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.